नमस्कार मित्रांनो, हे बघा आज वाड्यावर जत्रा दांड देवीची. तर आज ह्यो बकऱ्याचा मान दिला आणि आता हे कालवण करायचं चाललंय बाणायचं. तर मस्त बाकी आज वाड्यावर ही जत्रा आहे. सालाबादप्रमाणे वाडा जाता जाता ही जत्रा केली जाते किंवा कधी वाटचालीला तर कधी इथं जाग्यावरच सुखाची जत्रा म्हणून कोकणात आल्याच्या नंतर इकडं आपण 8 महिनं राहत असतो आणि मग जाता जाता आपण ही जत्रा करायची आणि मग गावाकडं जायचं. तर चालली बाणायची तयारी, चुली पेटवून घेतली आणि आता कोरड्यास करून घ्यायचं आपल्याला चुलीवरचं. मग बाणाय आज
हे काय आज जत्रा आहे, आणलंय मस्त मान देवाला देऊन. आता बनवायचे कालवान. पहिल्यांदा हळद मीठ लावून त्याला मुराई ठेवते.
सालाबादप्रमाणे आपलं मेंढपाळ बांधव कोकणात आल्याच्या नंतर 8 महिने राहतात आणि मग जाता जाता आपला ह्यो देवीला मान द्यायचा.
हळद मीठ घालून मुराई ठेवलं आणि इकडे वजरी आहे, तर ती मस्त अशी तिला आता चांगली पाण्यात उकळून घेते आणि धुवून मग त्यातच टाकणार आहे. पाण्यात उकळल्याच्या नंतर चांगली निर्मळ धुल्या जाते का तर सगळं त्याचं निघून जातं. आणि मग ती चकाचक धुवून तिला त्या मटणातच टाकणार आहे. उकळल्याच्या नंतर धुयाला पण चांगली ती अशी कडक होती.
खरं तर कालवणाला वजडी मुळं चांगला रंग येतो. सकाळी किसन गेला होता बकरा घेऊन आणि मग त्याने मान दिला तिथं देवीपाशी. मग आता चाललंय बाणायचं बनवायचं.
आता हे कांदा चिरून घेते, तवर वजरीचं बी चांगलं उकळतं या.
ही बऱ्याच वर्षाची म्हणजे आपली एक परंपरा आहे, आपली वाटचाल अशीच पुढं चालू ठेवायची.
आपण सुखाची जत्रा म्हणजे देव आपण त्या देवीच्या दारात येतो जातो, तिला वंडून मोरं जातो, तिला वंडून माघारी येतो. मग तिला हे मान दिल्यावर ते एक आपल्या मनातलं सगळं निघून जातं.
धनगर समाज हा देवाला मानणारा आणि देवावर त्यांची श्रद्धा असते. कुठल्याही देवाच्या मंदिराच्या समोरून जाताना ते दर्शन घेऊनच पुढं जातात.
त्यामुळं त्यांची अगदी नितांत श्रद्धा असते देवावरती. त्यामुळं जे जे आपल्या देवाचं कार्यक्रम आहेत ते अगदी सालाबादप्रमाणे दरवर्षी पार पाडतात आणि आपले वाट गावाकडची धरतात.
आता सगळा कांदा चिरून घेतला.
मस्त पैकी कांदा चिरला.
हा, आणि वजरीचं बी चांगलं उकळून घेतलं. आता त्याला खाली उतरून गार होस्तवर हे कांदा तळायला चुली बघूला ठेवून घेणार आहे.
पाऊस पण आला काय?
पाऊस लागला याला. इकडे इकडे वाजा मागा ठेवा म्हणा पोरांना पोरांना. तेल तापलं की त्याच्यात खडा मसाला टाकते. खडा मसाला टाकून घेतलं की त्याच्यात हिंग टाकून घेते, कांदा टाकते. आलं लसणाचे पेस्ट टाकून घेते आता. आता चांगला कांदा लाल जर तळून घेतला, थोडीशी हळद टाकून घेते त्याच्यात. आता मटण टाकून घेते. चांगलं मिक्स करून घेतलं. आता वर झाकण ठेवून घेणार आहे 2 मिनिटं. तसंच मटणाचं गमेल आहे. वजरे चांगले आता धुवून घेतली. तिला जरा एक अर्धी मोठी असली तर चिरून घेते या. चांगलं मटण वापरलं गेलं. झाकण ठेवल्या ठेवल्या झाकण ठेवलं ना, टाकल्या ना पाणी लगेच वर वतायचंच नाही.
झाकण ठेवल्याच्या नंतर त्या झाकणावर पाणी लगेच वतायचंच नाही, मग लगेच वापरल्या जातं चांगलं.
आज म्हणजे हे धनगरी पद्धतीचं मटण आणि बाजरीच्या भाकरी मस्त बाकी चुलीवरचं मटण.
आता ही वजरी चांगली निर्मळ धुवून घेतली, त्यात टाकून घेते. वजरी टाकून त्यात मिक्स केली चांगली आणि झाकण ठेवून घेतले. आता पाणीवर वतून ठेवून घेते त्या भांड्यामध्ये. कांदा मी हारात भाजून घेतले त्या, आता थोडं थोडं वरचं त्याचं टरपाला काढून घेते. वाला नारळ आहे, त्याला चांगला बारीक खिसून घेतला या कढईमध्ये त्याला भाजून घेणार आहे मी.
कोंबडा लयच मस्त बाकी वर बसला होता फांदीवर कोंबडा.
हा त्यांची घर आहेत ती कोंबड्यांची.
होय झाड ना.
मग
जेवण झालं की सवासणी बसून घ्यायच्या आणि मग आपले येईल अशी माणसं जेवायला घालायची. काय काय आपलं मेंढपाळ बांधव हे उशिरा येणार रात्रीचं मेंढरं हे वाघरत घालून, त्यामुळं काय यांना यायला टाईम पण होईल.
मग काय
उराकला की सवासणी बसून झाल्या की बाकीच्या माणसाने पण आपला प्रसाद घ्यायचा जेवायचं. खरं तर ह्या जत्रेची दरवर्षी ओढ लागते ह्या टायमाला गावाकडे जाताना, वाटाने चालत असून या किंवा इथं जाग्यावर असून या, काही एक टायमाला ही जत्रा पावसात पण करावा लागते आम्हाला. असाच म्हणजे एकदा वाडा आमचा वाट चाललेला होता आणि जत्रा केली आम्ही, आणि कसा काय पाऊस होता मग बाणाय
बदा बदात
सगळं कोरड्याच्यामध्ये पाणी.
मग काय रपा रपा आला ना. रातचे 1 वाजले ते कालवान शिजतोवर, कालवान शिजाय घातलं आणि पाऊस आला.
त्यामुळं आता हाय जरा पाऊस पडतोय उघडतोय, मागाशी पण पाऊस येऊन गेला जरा.
आता ते कांदा भाजून घेतलेला आहे तो पण कढईमध्ये, याला बी वाय थोडासा तेलाचा टिपका टाकून थोडा कढईमध्ये भाजून घेते.
आता हे गार करून वाटून घेणार आहे. बिराड उचललं ते पकड कुठं पडली तेच गावली नाही. खोबरा आणि कांदा चांगला मिक्स केला. आता थोडा थोडा करून आका वाटून घेणार आहे मी. भाजलेल्या कांद्याचा न खोबऱ्याचा लयच भारी वास येतो. सगळं वाटण आता वाटून झालं. आता हे वाटलेलं पाणी मी पाटा धुवून घेतलाय, ह्या गरम पाण्यात ओतून घेते वर. बघूया खाली उतरून आता हे पाणी घेते. मटणाला तर अगदी मस्तच पाणी सुटलं, या अंगच पाणी सुटलेलं आहे. मी पाणी काय अजून ओतलं नाही त्याच्यात. जरा मला बघूलच भाजले काय
पुढं
चटका बसलाय काय बघूया.
हो नाही बाजू दगड फुटला काय?
हा बघूया कसं भाजलं ते. हाय लागत होते, हात वर केला ते टपक्याने ते हात ह्याला चिकटला का ह्याला लय गरम झालं होतं. जरा गार पाण्याचा हात घेऊन शिजलंय का बघते. अगदी लुसलुसीत शिजलंय असं मऊ. आता हे गरम पाणी मी त्याच्यात ओतून घेणार आहे. पाणी ओतल्याच्या नंतर आता हळदी मिठाचं चांगले एक उकळी येऊन देणार आहे. आणि पोरांना हळदी मिठाचं मी काढून ठेवणार आहे जरा रसा रसा थोडासा मटण.
चांगले आता हळदी मिठाच्या रशाला उकळी आली या. आता पोरांना काढून ठेवणार आहे मी. पोरं खात्यात किंवा एखादं तिखट एखाद्याला जमत नसेल तर ते पण माणूस मग खातं मागतं आणि हळदी मिठाचं म्हणून आपलं जास्त कमी काढून ठेवायचं. आता मसाला तळून घेणार आहे. आता आहे आपला नवीन मसाला वाड्यावरचा. मसाला चांगला तळून घेतला की थोडंसं आणि रसा त्यात टाकून घेते. हळदी मिठाचा रसा टाकून चांगला मसाला त्याच्यात मी शिजवून घेतला. आता वाटलेलं वाटण त्यात टाकते. चांगलं वाटण मिक्स व्हायसाठी परत आता रसा थोडासा टाकते त्याच्यात. वाटणाचा त्या मसाल्याचा अगदी चांगला एकजीव करून घेणार आहे मी. वाड्यावरचा आपला मसाला येऊन नुसता अगदी स्पेशल मसाला, तर त्याला असा कलर पण मस्त दिसतोय आणि कालवणाला तरी पण छान येईल. आता 1-1.5 चमचा ह्यो घरी मी गरम मसाला बनवला या, धना पावडर आहे, हे पण 1.5 चमचा टाकला. मसाला सगळं तळून घेतलं. आता ते कालवणात ओतून घेते.
आता मसाला घातल्याच्या नंतर कालवणाला चांगले कडा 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 उकळून देणार आहे आणि खाली उतरून भाकरी बनवून घेणार आहे. आता जरा कोथमीर टाकून घेतली.
अगदी मस्त बाकी ह्या आज बाण आणि धनगरी पद्धतीचं मटण बनवले.
वाड्यावर मसाल्याचा शोध लावलेला मसाला,
इथं चवीचा शोध संपतो का?
चवीचा शोध लागलेला मसाला आहे काय कालवणामध्ये. कसा अगदी कालवणाला कलर आहे.
बाणाईकडं चवीचा शोध लागतोय हा.
हा,
हे चुलीवरचं बारबाट आणि बाजरीच्या भाकरी झालं ना तयार कालवण.
हा झालं तर काय आता खाली काय उतरून घ्यायचं.
अगदी जोरात उकळे आली कालवणाला.
चांगला अगदी रटा रटा शिजून दिला मसाला घालून बी, का तर तो मसाला बी थोडा शिजला पाहिजे चांगला.
आजचं बारबाट म्हणजे हे आख्या भाकऱ्याचं आहे, त्यामुळं खायला हे मस्त बाकी लागतं आणि चुलीवरचं असल्यामुळं ह्याला चव पण अगदी निराळी असते.
हा, मोकळ्या आकाशाखाली बनवलेलं आहे, झाडा झुडपाखाली,
आंब्याच्या झाडाखाली बाणाने बनवलेलं
आंब्याच्या बागातच बनायचं.
आमरायमध्ये.
घेऊ का खाली उतरून आता?
हा घेतं काय
भाजायचं नाही ना, मागं सरवायचं तुम्ही.
कालवाचा वास बीस कसा काय येतोय?
कालवणाचा वास मस्त मस्त येतोय आता. वास अगदी गमगमाट सुटलाय कालवणाचा. जरा कोथमीर टाकून घेतली, आता झाकून ठेवणार आहे आणि भाकरी थापून घेणार आहे आता. आता पहिला तवा ठेवून भाकरी करून घेते, म्हणजे मग काय होईल, पोरं सोरं आपले येरवाळी जेवते ना. ह्या देवीची जत्रा केली तर एक वर्षभर आम्ही म्हणजे निकाळजीवाने राहतो, बिन कायाचा न विचार करता. वर्षाने तिची काळजी लागते आम्हाला.
ताट आणा आता जा. हे बाळांनो ताट आणा.
तर आता जेवायचं बसायचंय. बाणाच्या इकडं गरमागरम बाजरीच्या भाकरी आणि चुलीवरचं कालवण. तर आता पहिल्यांदा सवासणीला बसवायची आहे. सवासणी आपल्या बारक्याची दा. इकडं कोरडेशाला पण भारी तरी आली हा.
कोण राहिले बसायचं? आता पोरीला पोरी असल्यामुळं उली उली भाकरी त्यांना द्यायच्या, जे खायच्या पण नाही तर.
सवासणीला पहिल्यांदा बाणाय बसवायला लागते ना.
मग काय सवासणीचाच मान आहे आंधी आता.
तर सवासणी पण इकडं आता बसलीच आहे. देवाचा कार्यक्रम असल्यामुळं हे आपल्याला हळद कुंकू हे लावून घ्यायला लागतो अंगारा. बसा पूर्ण चला.
बसा बसा. धरा तुम्हाला.
हा लावा की आम्हाला पण.
थांबा की मला पाया पडून या पोरींनो.
घ्या देवाचं नाव पोरींनो, बसा जेवायला.
हे देवाचं नाव. हा कापते कापते बाळा, टाकू काय बाळा तुला देऊ का?
चार सवासणी असल्यामुळं बाणाने एक पाचवं ताट पण तयार केले.
पिऊ बाय बाय पिऊ बाय तिकडं. बस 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 लय तिकडं.
सवासणी कसं काय झालंय कालवण?
होय ताई.
आ बरं मी ना कोरड्याच कसं काय आपलं
भारी.
कस्तुरा तुझं कसं काय बाली झालंय वाटतं तिचं पण हळदी मिठाचं.
बाली झालंय.
आज अगदी मस्त पैकी जत्राचा मटणाचा ताव मारतो या. तर या जेवायला. कसं काय जत्रेचं कालवण?
मस्त आहे.
दगडे पाटील
मस्त झालं.
अगदी आजचं हे बारबाट चुलीवरचं मस्त बाकी झाले जत्रेचं. अगदी नवीन मसाल्यामुळं आजचं कालवण एकदम जोरात झाले. बरं मसाला झालाय.
मस्त झालं.